वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे तालुक्यातील खंडलाय येथे अनिल फुला पाटील व पत्नी शीतल अनिल पाटील यांच्या लग्नाचा वाढदिवस केला साजरा. खंडलाय येथे सासर व माहेर मांडळ दोंडाईचा शीतल अनिल पाटील यांचा विवाह वर्धापन दिन दिनांक 18 मे रोजी साजरा करण्यात आला. विवाह हे एक पवित्र बंधन असते, पण हे बंधन निभावताना हवा असतो आपल्याला समजून घेणारा जोडीदार, आपल्या सुख दुःखात साथ देणारा, आपला प्रत्येक हट्ट पूर्ण करणारा म्हटले जाते. एका बाईचे हट्ट माहेरीच पूर्ण होता असे नाही. शीतल पाटील यांच्या बाबतीत सासरही त्यांचे सर्व हट्ट पूर्ण झाले. कॉलेज करत असताना त्यांचा विवाह झाला. बाकीचे राहिलेले शिक्षण त्यांच्या जोडीदाराने पूर्ण केले. त्यांचा प्रत्येक हट्ट पूर्ण झाला. अपूर्ण असलेली स्वप्न पूर्ण केले. आयुष्याचा प्रत्येक आनंद दिला. चुका जरी झाल्या असतील तरी त्या माफ करून आयुष्याची नवीन सुरुवात करायला शिकविले. असा जोडीदार मिळणे खरोखर भाग्य. अशा या नशीबवान जोडीला समस्त मोरे परिवार व मित्रमैत्रिणी व वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी भाग्यश्री जगताप यांच्याकडून अनिल पाटील व शीतल पाटील यांना भरभरून शुभेच्छांचा वर्षाव केला. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.